FIR दाखल व्हावा असं मेहरबान न्यायालयाने या ठिकाणी आदेश दिलेला आहे. आज आमचा विजय या ठिकाणी झालेला आहे.
पुण्यातल्या कोथरूड परिसरात घडलेलं एक प्रकरण सध्या सगळीकडे चर्चेत आहे. तीन तरुणींना मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याच्या आरोपानंतर पोलिसांवरच गंभीर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. सुरुवातीला या मुलींनी कोथरूड पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली, पण पोलिसांनी तक्रार नोंदवण्यास नकार दिला. मात्र हे प्रकरण न्यायालयात गेलं आणि पुणे जिल्हा सत्र न्यायालयाने थेट आदेश दिले, संबंधित पोलिसांवर गुन्हा दाखल करा. नेमकं काय घडलं होतं? छत्रपती संभाजीनगरमधील 23 वर्षांची विवाहित महिला आपल्या पतीकडून होणाऱ्या मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून पुण्यात आली होती. त्या महिलेला मदत करणाऱ्या तीन मुली, त्यांच्यावर कोथरूड पोलिसांनी कोणतीही पूर्वसूचना न देता कारवाई केली, थेट ताब्यात घेतलं. या अन्यायाविरोधात त्या मुलींनी Pune Police आयुक्तालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. त्यांना पाठिंबा देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजलीताई आंबेडकर, सुजात आंबेडकर आणि आमदार रोहित पवार स्वतः तिथे पोहोचले. त्यांनी थेट पोलीस अधिकाऱ्यांना भेटून कारवाईची मागणी केली. आता न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार kothrud police ठाण्याच्या तत्कालीन सहाय्यक निरीक्षक प्रेमा पाटील, कर्मचारी श्रुती कडणे, संभाजीनगर पोलीस स्टेशनचे अमोल कामटे, महिला कॉन्स्टेबल संजीवनी शिंदे, पोलीस हवालदार विनोद परदेशी, सायबर पोलीस विभागाचे धनंजय सानप आणि माजी पोलीस अधिकारी सखाराम सानप या सर्वांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसंच या प्रकरणाचा तपास आता सहाय्यक पोलीस आयुक्तांकडूनच करण्यात यावा, असेही न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिले आहेत. हे प्रकरण केवळ तीन मुलींचं नाही, हे त्या प्रणालीवरचं प्रश्नचिन्ह आहे जी महिलांना न्याय देण्यासाठी आहे, पण काही वेळा त्यांच्याच आवाजाला गप्प बसवते. आता सगळ्यांच्या नजरा या चौकशीच्या निष्कर्षाकडे लागल्या आहेत.